आपण पाहत आहोत SN.
यानंतर शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब आपल्याला संबोधित करतील.
कालपासून या संपूर्ण राज्यातील आपण सर्व शिक्षकगण, विशेष करून महिला वर्ग, पावसाचं वातावरण असताना सुद्धा आपल्या हक्काच्या ज्या काही मागण्या आहेत, 14 ऑक्टोबर 2024 रोजी झालेला शासनाने घेतलेला निर्णय आणि त्या निर्णयाचं मागच्या 9 महिन्यापासून त्याचं पालन झालेलं नाही. अनेक शिक्षकांचे अडचणी सरकारने समजून घेतलेल्या नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपले हक्क शासनाकडे मागण्यासाठी उपस्थित राहिला. मी सांगोला मतदारसंघाचा शेतकरी कामगार पक्षाचा लोकप्रतिनिधी आपल्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या शासन पूर्ण करत नाही तोपर्यंत मी तुमचा लहान भाऊ तुमच्या सोबत असेल. फक्त आपण सर्वांनी एकसंघ राहणं गरजेचं आहे. स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना ज्या ज्या वेळेस शिक्षकांचे प्रश्न विधान भवनामध्ये मांडायचे होते त्या त्या वेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी ते मांडले. आज त्यांच्याच कुटुंबातला एक सदस्य आपल्या सोबत आहे, हा विश्वास देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. निश्चितपणे शासनामध्ये विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही सर्वजण मिळून शासनावरती दबाव टाकू आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो. आपण सर्वजण घोषणा देऊया, हम सब, हम सब. धन्यवाद.